तुम्हाला एक सांगू का, महानगरपालिकेच्या बाबत मी अनेक वेळा तक्रारी केल्या. या महानगरपालिकेचे एक डांगे नावाचा एक ग्रस्त आयुक्त म्हणून त्या खुर्चीवर बसलेला आहे. तर वास्तविक पाहता त्या त्या खुर्चीला पात्र नाही म्हणलं तरी चालणार आहे, पण ते खुर्चीवर बसलेले आहे. तो माणूस एका राजकीय पार्टी, एका राजकीय पक्षाचा कार्यकर्त्यासारखे काम करतो. या भागामध्ये रस्ते मंजूर झालेले आहे, महानगरपालिकेतून रस्ते मंजूर झालेले आहे. जाणीवपूर्वक ते रस्ते न होऊन न देण्याचा घाट या मंडळीने त्या ठिकाणी घातलेला आहे. ठीक आहे, आज ना उद्या दूध का दूध पाणी का पाणी होणार आहे आणि ते रस्ते ते शेवट हा निधी काय कोणाच्या घरातला निधी नाही, शासनाचा निधी, हा महानगरपालिकेचा निधी. त्या परिसरामध्ये कामं मंजूर झालेले ते करावंच लागणार आहे, ते आम्ही करूनच घेणार आहे. पण इतक्या दिवस कुठंतरी अडचणीत आणायचा राजकीय द्वेष मनात ठेवून या परिसराला मुद्दामून या परिसरातले काम रखडवण्याचा प्रयत्न केला जात आहे, तो आम्ही हाणून पाडणार आहे.
सर, एक प्रश्न असा आहे की महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मतदार यादीमध्ये काही मोठ्या प्रमाणावर फेरफार झाल्याचा आरोप काल पत्रकार परिषदेत अभिषेक कळमकर यांनी केला आहे. याच्यावर आपलं काय मत आहे?
त्यांनी जो आरोप केला तो सत्य आहे. त्या आरोपामध्ये सत्यता आहे. अभिषेक कळमकर साहेबांनी त्या याद्या त्या ठिकाणी वाचल्या. याद्यामध्ये इतक्या मोठ्या प्रमाणात अफरातफर केली. तुम्ही पाहिलं असेल ज्या वेळेस वार्ड रचना झाली, वार्ड रचनेमध्ये सुद्धा विशिष्ट भाग माझ्या विरोधातला आहे तर मग त्याला वेगळ्या भागात टाकायचं, विशिष्ट मतदार हा माझ्या विचाराचा नाही मग त्याला वेगळ्या ठिकाणी टाकायचा. म्हणजे उपनगरातला मतदार केडगावमध्ये त्यांचे नाव आले आणि केडगावच्या मतदारांचे नाव उपनगरात आले, नगर शहरात आले. हे जाणीवपूर्वक ह्या राजकीय उद्दिष्ट डोळ्यासमोर हा केलेला प्रयोग आहे. मी सांगितलं ना, तो आयुक्त हा एका पक्षाचा कार्यकर्ता असल्यासारखं काम करतोय. माझं तर जाहीरपणे तुमच्याद्वारे सांगणं आहे की त्यांना एखाद्या पक्षाचं तिकीट द्या, निवडणुकीला उभा करा.